संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्यापासून पोलीस भरती सुरू होत आहे. पिंपरी-चिंचवड पोलीस आयुक्तालयामध्ये सुद्धा ही भरती सुरू होत आहे उद्यापासून. एकूण आपल्याकडे दोनशे बासष्ट इतके रिक्त पद आहेत आणि या रिक्त पदांच्या अगेन्स्ट आपल्याकडे जवळपास पंधरा हजार इतके ऍप्लिकेशन्स आलेले आहेत. आणि भरतीचे टप्पे आहे असे आहेत की सुरुवातीला कॅन्डिडेट जे येतील त्यांची फिजिकल मेजरमेंट होईल, त्यांचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय केले जातील, त्यानंतर फिजिकल इव्हेंट्स ग्राउंडवरती होतील आणि मग शेवटी तिथे लेखी परीक्षा होईल. आपण प्रत्येक दिवशी पाचशे इतके उमेदवारांना बोलवत आहे आणि त्या पाचशे उमेदवारांची आज पाचशे, उद्या पाचशे, परवा पाचशे असे आपण स्पेस आउट केलेले आहे. जी आपली भरती होणार आहे ती संत ज्ञानेश्वर क्रीडा संकुल इंद्रायणी नगर हे जे महानगरपालिकेचं आहे तिथे होणार आहे. तिथे सगळ्या सोयी व्यवस्था आहेत. जर पाऊस आला तर सर्व उमेदवार आणि पोलीस भरतीतले अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी सोय आहे, ती तिथे थांबू शकतात, कोणी भिजणार नाही. आणि जर कडक ऊन पडलं आणि यथा कदाचित कुणाला डिहायड्रेशन झालं तर त्याची सुद्धा आपण व्यवस्था केलेली आहे. आपले डॉक्टर्स आहेत तिथे आणि त्याचबरोबर जे लागणार ग्लुकोज आणि बाकी गोष्टी सुद्धा आहेत, म्हणजे त्याची इमिजिएट ट्रीटमेंट करता येईल. बाहेरच्या बाजूला केळी व इतर गोष्टी खाण्याच्या सुद्धा सोय करण्यात आलेली आहे. तर त्यामुळे जरी पाऊस अथवा कडक ऊन जरी पडलं तर त्याची काही गैरसोय होणार नाही. या वेळेला टेक्नॉलॉजीचा भरपूर वापर होत आहे भरतीमध्ये. मागील काही भरत्या भरत्यांमध्ये इम्पर्सोनेशनचा चे प्रकार घडले आणि पोलीस केसेसही त्याच्यामध्ये दाखल करण्यात आले. आता आपण प्रत्येक कॅन्डिडेटचं बायोमेट्रिक घेतो, तर बायोमेट्रिक्समुळे इम्पर्सोनेशनचा काही विषयच राहणार राहणार नाही. आपला जो तेथील ट्रॅक सुद्धा आहे जिथे आपण आउटडोर इव्हेंट्स घेतोय तो सिंथेटिक असल्यामुळे चिखल होण्याचाही काही तिथे विषय नाही आहे. सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी रिहर्सल सुद्धा तिथे घेतलेले आहे. आमचे ॲडिशनल सी पी परदेशी साहेब या संपूर्ण भरती प्रक्रियेची इन्चार्ज आहेत. त्यांनी सुद्धा सर्व रिहर्सल्स, साधन सामुग्री, लागणारी इक्विपमेंट, आर एफ आय डीचा पण वापर होतोय, टेक्नॉलॉजीचा सुद्धा वापर होतोय. तर ती भरती उद्यापासून सुरू होईल आणि शेवटचा टप्पा म्हणजे लेखी परीक्षा आणि त्याच्यानंतर जे उमेदवार क्वालिफाय होतील त्यांची लिस्ट. पहाटे चार वाजता प्रक्रियेला सुरुवात होईल. त्याचा ऍडव्हान्टेज असं होतं की ऊन नसतं, कारण जर का स्काय एकदम जर आकाश क्लिअर असेल तर थोडी गरमीचे पण हे दिवस आहेत आणि त्याच्यामुळे शंभर आपल्या पाचशे उमेदवार आपल्याला प्रोसेस करायचे, तर ते त्याप्रमाणे आपण त्यांना प्रोसेस करून घेतो. पहाटे लवकर सुरू होत आहे.
या चाचणीमध्ये.
तृतीयपंथी उमेदवार सुद्धा आहेत का खाली?
आहेत आहेत दोन आहेत तृतीयपंथी उमेदवार, त्यांचे अर्ज प्राप्त झालेले आहेत.
पिंपरी चिंचवडचे
हे बघा, ऍप्लिकेशन्स ना कुणी महाराष्ट्रातला माणूस कुठे अप्लाय करू शकतो, त्याच्यामुळे ते तसं सांगता येणार नाही. सर्वसामान्यपणे वेगवेगळ्या ठिकाणांना अर्ज येतात. असं नाहीये की पिंपरी चिंचवड मधल्यानेच पिंपरी चिंचवडमध्ये अप्लाय केलं. त्यांना ते मुभा आहे, पाच ठिकाणी अर्ज हे भरता येतात आणि त्यांना कुठल्याही पाचही ठिकाणाहून कुठल्याही ठिकाणाहून वंचित राहू नयेत असं सुद्धा टाइम टेबल करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर जर पाऊस पडला
ते ऍडजस्ट.
ऍडजस्ट करता येतात आणि समजा पाऊस आला आणि त्या दिवशी जर चाचणी घेता आली नाही तर त्यांची ती डेट ऍडजस्ट करून देण्यात येईल, जेणेकरून कुणालाही भरतीपासून तो वंचित राहणार नाही.